आंबेडकरी राजकीय चळवळीची ऊर्जा. लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्राच्या विधानसभेच्या रणधुमाळीमध्ये एकूणच आंबेडकरी चळवळीतील नेत्यांच्या बाबतीत आणि रिपब्लिकन पक्षाच्या संदर्भामध्ये थोडीशी नाराजीच्या सुरामध्ये चर्चा सुरू झाली आणि प्रस्थापित पक्षाने बौद्ध आणि मागासवर्गीयातील पुढाकार घेतलेल्या नेतृत्वांना निवडणुकीच्या राजकारणातून दूर ठेवलं. या अनुषंगाने prakash ambedkar आणि ramdas athwale यांच्या नेतृत्वाखालील पक्षाच्या भूमिकेबद्दल आणि राजकीय प्रक्रियेतील सहभागाबद्दल विविध पातळीवर चर्चा झाली. मात्र एकूणच प्रस्थापित व्यवस्थेने आंबेडकरी चळवळीतील रिपब्लिकन नेत्यांना डावलल्याच्या पार्श्वभूमीवर विचारमंथन होणे आवश्यक आहे. या दृष्टिकोनातून काही निरीक्षण आपल्यासमोर मांडत आहे. आपण एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीचा संदर्भ घेत असताना महाराष्ट्रामधून रिपब्लिकन पक्षाचे चार खासदार निवडून आले होते. अमरावतीमधून रासू गवई, अकोल्यामधून ॲडव्होकेट prakash ambedkar, दादर mumbai मधून ramdas athwale आणि चिमूरमधून प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर निवडून आले होते. त्यावेळेस एकूणच रिपब्लिकन ऐक्याच्या पार्श्वभूमीवर समाजामध्ये फार आनंदाचे वातावरण होते. मात्र ते फार काळ टिकलं नाही आणि नंतर चारचे दोन, दोनचे एक आणि आता राज्यसभेतही प्रतिनिधित्व अगदी एका आकड्यावरच राहिलं आणि आज या संसदीय प्रक्रियेमध्ये फक्त ramdas athwale हेच आहेत. या पार्श्वभूमीवर रिपब्लिकन ऐक्यापासून आणि एकूणच आंबेडकरी चळवळीतील रिपब्लिकन, बहुजन महासंघ, वंचित आघाडी सर्वच विखुरले गेले आणि पर्यायाने डॉक्टर babasaheb ambedkar यांना अभिप्रेत असणाऱ्या रिपब्लिकन पक्षाचा पाडाव होत चाललाय असे दिसते. निश्चितपणाने आपणा सगळ्यांना माहीत आहे की ramdas athwale हे एक चळवळीतील पॅन्थरसारख्या लढाऊ संघटनेचे नेतृत्व आणि रात्रंदिवस मेहनत करण्याची तयारी व कोणताही वारसा नसताना कार्यकर्त्यांच्या भरवशावर पुढे आलेलं एक संघटक असणारं नेतृत्व. ambedkar नावाचा मोठा वारसा लाभल्याने त्याचबरोबर प्रखर विद्वत्ता आणि स्पष्ट वक्तेपणा असणारे prakash ambedkar यांच्या रूपाने स्पष्ट आणि धाडसी भूमिका घेणारे नेते आहेत. संसदीय राजकारणाचं उत्तम ज्ञान, maharastra राज्याच्या विधान परिषदेमध्ये सभापती, उपसभापती, विरोधी पक्षनेता आणि नंतर राज्यसभा सदस्य ते राज्यपाल या विविध पातळीवर संसदीय प्रक्रियेत काम केलेलं संसदीय ज्ञान असणारे व्यक्तिमत्व म्हणजे दिवंगत रासू गवई. लॉंग मार्च प्रणेते, समतेच्या निळी पहाटे येईपर्यंत सातत्याने संघर्षाची भाषा आपल्या भाषणात बोलणारे प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर असे हे प्रामुख्याने चार नेते या महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणामध्ये प्रसिद्ध आहेत.
आजच्या या बदलत्या राजकीय परिस्थितीमध्ये ॲडव्होकेट prakash ambedkar वंचित बहुजन आघाडीचे नेते म्हणून स्वतंत्रपणाने निवडणुका लढवून मागासवर्गीयातील वंचित समुदायाला एक राजकीय स्थान आणि राजकीय प्रक्रियेमध्ये प्रतिष्ठा आणण्याचा आणि या समुदायाचे मूलभूत प्रश्न राजकीय पटलावर आणण्यासाठी प्रयत्न करत आहेत. आंबेडकर घराणे म्हणून भावनिकरित्या तसेच मागासवर्गीय वंचित समुदायाला राजसत्तेमध्ये सहभागी होता येईल अशा आशेने विविध समाज व कार्यकर्त्यांचा मोठा संच त्यांच्यासोबत आहे. प्रसारमाध्यम त्यांच्या भूमिकेला सातत्याने प्रसिद्धीही देत असतात. तसेच ramdas athwale राज्यमंत्री, सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालय, भारत सरकार हे भारतीय जनता पार्टी आणि महाराष्ट्रात महायुतीचा एक घटक पक्ष म्हणून काम करत आहेत. ramdas athwale यांच्या Republican Party of India Athawale पक्षाला व त्यांना पंतप्रधान यांच्या सभांमध्ये तसेच वेगवेगळ्या ठिकाणी विधानसभेच्या मतदारसंघांमध्ये मोठी मागणी असते आणि मागासवर्गीयांची मतं आपल्या बाजूला वळवण्याच्या दृष्टिकोनातून महायुती प्रयत्नशील असते. सभांना गर्दीही मोठी होते आणि प्रसारमाध्यमही त्यांची बातमी देत असताना दिसून येत. ramdas athwale यांची पॅन्थर चळवळीची पार्श्वभूमी असल्यामुळे आणि सत्तेमध्ये आणि संसदीय प्रक्रियेत दीर्घकाळ कार्यरत असल्यामुळे मोठा कार्यकर्त्यांचा संच त्यांच्यासोबत आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक प्रभावी कार्यकर्त्यांची फळी त्यांच्या पाठीशी उभी राहिलेली आहे. केंद्रीय मंत्री आणि चळवळीतील नेते म्हणून देशपातळीवर सुद्धा त्यांची एक वेगळी ओळख निर्माण झालेली आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या रूपामध्ये त्यांची चळवळीतील एक पुढची पिढी समोर येताना आपल्याला दिसून येत आहे. सोशल मीडिया, डिजिटल माध्यम यामध्ये सुद्धा मोठ्या ताकदीने आपल्याला त्यांची भूमिका पुढे येताना दिसते. त्याचबरोबर ॲडव्होकेट prakash ambedkar यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी आपले उमेदवार वेगवेगळ्या समुदायातील उभे करून एक वेगळं राजकारण शेवटच्या माणसाला उभं करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांनाही प्रसारमाध्यम दखल घेत त्यांची पुढची पिढी sujat ambedkar एक उच्चशिक्षित चळवळीतील कार्यकर्ता म्हणून सोशल मीडिया, डिजिटल माध्यमाच्या माध्यमातून आणि लोकसहभागातून पुढे येताना आपल्याला दिसून येत आहे. कदाचित वंचित बहुजन आघाडीच्या पुढील नेतृत्वाच्या दृष्टिकोनातून त्यांची तयारी चाललेली आपल्याला दिसून येते. या तुलनेमध्ये पीपल्स रिपब्लिकन पार्टी म्हणून प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर व त्यांचा मुलगा जयदीप कवाडे शिवसेना व महायुतीमध्ये कार्य करताना काही निवडक ठिकाणी दिसतात. मात्र गवई साहेब यांच्या निधनानंतर त्यांच्या नेतृत्वाखालील रिपब्लिकन पक्ष डॉक्टर राजेंद्र गवई चालवण्याचा प्रयत्न करतात, मात्र ते फार कार्यरत असताना दिसत नाहीत. तसेच दीपक निकाळजे यांच्या नेतृत्वाखालील रिपब्लिकन पक्ष निवडणुकीच्या माध्यमातून प्रयत्न करताना दिसून येतो, मात्र समाजाचा पाठिंबा मिळवण्यामध्ये ते कमी पडतात असं दिसत आहे.
सदर अनुषंगाने समाजामध्ये आजही रिपब्लिकन ऐक्याच्या भूमिकेवर मनापासून काम करणारे, ऐक्य व्हावं या भूमिकेमध्ये कार्यकर्ते असतात. त्यामुळे जेव्हा जेव्हा रिपब्लिकन ऐक्याचा विषय येतो तेव्हा ऐक्यामध्ये इतर गटांना सहभागी करण्याची चर्चा होते. मात्र प्रकाश आंबेडकर आणि ramdas athwale हे एकत्र आल्याशिवाय आंबेडकरी चळवळीतील रिपब्लिकन ऐक्य होणार नाही हा विश्वास लोकांना निर्माण झालेला आहे. आज ऐक्याच्या दृष्टिकोनातून एक सकारात्मक भूमिका म्हणून लोक प्रयत्न करत असतात. मात्र ऐक्य काही होताना आपल्याला दिसून येत नाही. मात्र समाजाचे काही प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असणारं राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक उन्नतीचे काम करण्यासाठी आज महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने प्रकाश आंबेडकर आणि ramdas athwale ही दोन नेतृत्व काम करताना दिसून येत आहेत. तसेच त्यांच्या पाठीमागे लोकांची ताकद एक राजकीय शक्ती म्हणून आजही अबाधित आहे व सामाजिक आणि राजकीय मान्यताही त्यांना मिळालेली आहे. आज एकूणच राजकीय अस्थिरतेच्या आणि विशिष्ट समाज घटकांना आयसोलेट करण्याच्या प्रक्रियेमध्ये माननीय नामदार ramdas athwale आणि श्रद्धेय babasaheb ambedkar या दोघांनी एकत्र येण्याची आवश्यकता आणि गरजही आहे असे प्रखरतेने दिसून येते. समाजाचे प्रश्न सोडवत असताना दैनंदिन प्रश्नाच्या बाबतीत लोकांच्या अडीअडचणी समजून घेणारे आणि त्यावर उपाययोजना करण्यासाठी रोज किमान दोनशे अडीचशे लोकांना mumbai मध्ये, दिल्लीमध्ये किंवा कुठे असतील त्या ठिकाणी भेटणारे नेते म्हणजे ramdas athwale. आलेल्या कार्यकर्त्यांना कोणत्याही ठिकाणी गेलं तरी साद घालणारा, एक संघटन कौशल्य असणारा, लोकांना हवा हवासा वाटणारा, आपल्या कुटुंबातीलच एक घटक आहे अशा पद्धतीने प्रेम करणारा नेता म्हणून समाजाला त्यांची आजही आवश्यकता आहे. अधिकारी कर्मचारी असतील, कोणत्याही प्रकारचे प्रश्न असतील तर ते सोडवता कसे येतील यासाठी सातत्याने ते प्रयत्न करत असतात. एखाद्या प्रश्नाबाबतीत सत्तेत असो किंवा विरोधात असो, आपलं म्हणणं संबंधित सत्ताधारी व्यक्तीच्या समोर मांडणं, कोणताही प्रोटोकॉल न पाळता ते प्रश्न सोडवण्यासाठी भिडणं हे काम सातत्याने त्यांनी केलेलं आहे. अगदी सुरुवातीच्या कालखंडापासून अन्याय अत्याचाराच्या विरोधातला लढा असेल, गायरान जमिनीचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे आणि शिक्षणाचे प्रश्न असतील, आरक्षणाचा प्रश्न असेल, अशा सर्वच बाबतीमध्ये त्यांनी पुढाकार घेतलेला आहे. समाज परिवर्तनासाठी बंडखोर वृत्तीने सामाजिक न्यायासाठी लढणाऱ्या असंख्य कार्यकर्त्यांची फौज त्यांच्या पाठीशी आहे.
अशा पद्धतीचं त्यांचं व्यक्तिमत्व बनलेलं आहे. त्यांचीही समाजाला फार आवश्यकता आहे. त्याच पद्धतीने समाजाला एक आंबेडकरी विचाराची दिशा देण्याचा, आरक्षणाचा प्रश्न असेल, त्याच पद्धतीने वंचित बहुजन वर्गाच्या हिताच्या गोष्टी असतील, त्यांच्या सर्वांगीण उन्नतीचा भाग असेल, त्याचबरोबर त्यांना राज्यसत्तेमध्ये आणि या लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेण्याचं काम सातत्याने ॲडव्होकेट prakash ambedkar साहेबांनी मांडलेलं आहे. वेगवेगळ्या समाज घटकांना जोडणं, शेवटच्या माणसापर्यंत राजकीय प्रक्रियेत सहभागी करून घेणे, अगदी संख्येने कमी असणाऱ्या वंचित घटकातील भटके विमुक्त, आदिवासी, ओबीसी, गरीब मराठा, अल्पसंख्याक अशा सर्व समाज घटकांना सोबत घेण्याची हातोटी आणि त्यांना निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये पुढे आणण्याचं मोठं जोखमीचं काम मागील काही दशक या कालखंडात ॲडव्होकेट प्रकाश तथा babasaheb ambedkar यांनी केलेलं आहे. ते राज्यसभा आणि लोकसभेमध्ये असताना एका सशक्त संविधानिक राजकारणी असल्याची चुणूक त्यांनी दाखवून दिलेली आहे. निश्चितपणाने वर नमूद केल्याप्रमाणे नेत्यांनी जे काम सर्व समाजाच्या दृष्टिकोनातून आणि एकूणच.